बुलेटिनच्या सुरुवातीला बातमी आहे सुप्रीम कोर्टानं केलेल्या महत्त्वपूर्ण टिप्पणीची. कलाकृतीने धक्का बसावा इतके प्रजासत्ताक कमकुवत नाही. सुप्रीम कोर्टानं कलात्मक अभिव्यक्तीच्या विरोधात होत असलेल्या कायद्याच्या गैरवापराबद्दल तीव्र शब्दामध्ये नाराजी व्यक्त केली आहे. काँग्रेस खासदार Imran Pratapgarhi यांनी ट्विटरवर पोस्ट केलेल्या कवितेवरून गुजरात पोलिसांनी ताशेरे ओढले होते. मात्र सर्वोच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती अभय ओक आणि न्यायमूर्ती उज्ज्वल भुयान यांनी तो रद्द ठरवलेला आहे. खरं तर प्रतापगडी यांनी एक्सवरून प्रसारित केलेल्या चित्रफितीमध्ये पार्श्वभागी वाजत असलेल्या गाण्यामधील शब्द प्रक्षोभक असल्याचं म्हटलं गेलेलं होतं. तर कलाकृतीने धक्का बसावा इतकं प्रजासत्ताक कमकुवत नाही अशी टिप्पणी केलेली आहे. सर्वोच्च न्यायालयानं कलात्मक अभिव्यक्तीच्या विरोधात होत असलेल्या कायद्याच्या गैरवापराबद्दल तीव्र शब्दामध्ये ही नाराजी व्यक्त केली आहे. काँग्रेसचे खासदार असलेले Imran Pratapgarhi यांनी ट्विटरवर एक पोस्ट केलेली होती आणि त्याच पोस्टमध्ये कवितेवरनं गुजरात पोलिसांनी मात्र ताशेरे ओढलेले होते. या संपूर्ण प्रकरणामध्ये आता सुप्रीम कोर्टानं मात्र कठोर शब्दामध्ये टिप्पणी केली आहे. या सगळ्या संदर्भात अधिकची माहिती देण्यासाठी आपल्यासोबत RahulK आहेत. राहुल, कलाकृतीनं धक्का बसावा इतकं प्रजासत्ताक कमकुवत नाही असं सुप्रीम कोर्टानं म्हटलेलं आहे. एकंदरीत प्रतापगडी यांची ती पोस्ट काय होती आणि त्यावर आता सुप्रीम कोर्टानं नेमकं काय निरीक्षण नोंदवलं?
ऋतुजा, मला तुझा प्रश्न ऐकू आलेला नाहीये, परंतु एक साधारणपणे प्रश्न असा असावा की नेमकं सर्वोच्च न्यायालय काय म्हणालेलं आहे. तर 3 जानेवारी 2025 या दिवशी Imran Pratapgarhi यांच्या विरोधामध्ये गुजरातमध्ये हा गुन्हा दाखल करण्यात आलेला होता आणि त्या संदर्भातला तो गुन्हा रद्द करत असताना सर्वोच्च न्यायालय असं म्हणाले की आपल्या प्रजासत्ताकाचा पाया एवढा ठिसूळ नाहीये की एखादं नाट्य किंवा एखादी कलाकृती किंवा एखादा चित्रपट यामुळे दोन समाजामध्ये तेढ निर्माण होईल. आणि सर्वात महत्वाची टिप्पणी जी केलेली आहे ती अशी आहे की जे स्वतः कमकुवत आहेत आणि ज्यांना आपल्या विरोधामध्ये अशी एखादी कविता, एखादी टिप्पणी आली तर आपल्या सत्तास्थानाला धक्का पोहोचेल असं ज्यांना वाटतं तेच लोक अशा पद्धतीनं त्या अभिव्यक्ती स्वातंत्र्याला मर्यादा घालण्याचा प्रयत्न करतात. याही पुढे जाऊन सर्वोच्च न्यायालय असं म्हणालेलं आहे की ह्या कायद्याचा हा गैरवापर आहे आणि अशा गैरवापरामुळं ज्या समाजामध्ये साहित्य, कला, संस्कृती यामुळं जीवन समृद्ध होतं त्या समाजाला अशा पद्धतीच्या गुन्ह्यामुळं त्या समाजाच्या प्रगतीला अडथळा येईल. साधारणपणे 52 पानाचं हे जजमेंट आहे. सर्वोच्च न्यायालयाने शुक्रवारी हा निवाडा देत असताना गुजरात पोलिसांनी दाखल केलेला गुन्हा तर रद्द केलाच, परंतु राज्यकर्त्यांच्या विरोधामध्ये अत्यंत कडक शब्दामध्ये थेटपणे ताशेरे ओढलेले आहेत. अभय ओक जे तसे मराठी आहेत, न्यायाधीशांना असं कुठल्याही प्रादेशिक बंधनामध्ये अडकवू नये, परंतु त्यांनी अशा पद्धती
करण्यात आलेली आहे. उद्या विधान भवनातच त्यांची भेट घ्यावी अशा सूचना त्यांना देण्यात आल्याचं समजतंय.
अशा पद्धतीची टिप्पणी आणि थेटच तो गुन्हा रद्द केलेला असल्यामुळं त्याचा संदर्भ आता महाराष्ट्राशी निश्चित जोडला जाईल. कारण काल मद्रास न्यायालयाने कुणाल कामराला जेव्हा जामीन दिला तेव्हा कुणाल कामरा हा 2021 सालीच तामिळनाडूमध्ये तो स्थलांतरित झालेला आहे. आता तो तामिळनाडूचा रहिवासी आहे आणि कुणाल कामरानं जे imran pratapgarhi यांच्या संदर्भात झालंय तसाच काल आर्ग्युमेंट त्याच्या वकिलाच्या वतीनं करण्यात आली. महाराष्ट्र राज्य मंत्रिमंडळातले जे मंत्री आहेत, विशेषतः शंभूराज देसाई, हे कसे जाहीरपणे धमकी देत आहेत आणि ते त्यांच्या या धमकीमुळं आपल्या जीविताला कसा धोका आहे आणि आपल्याला जर पोलीस कोठडीमध्ये पाठवलं तर आपल्या जीवाचं काहीही बरं वाईट होऊ शकतं, अशा पद्धतीनं शिवसेना एकनाथ शिंदे गटाच्या नेत्यांचे पुरावेच काल कुणाल कामरा यांच्या वतीनं देण्यात आले आणि मग कुणाल कामराला जामीन मिळाला. आता ह्या दोन गोष्टी परस्पर वेगळ्या जरी असल्या तरी ह्याचा सर्वोच्च न्यायालयाच्या या निवाड्याशी संबंध जोडला जाईल आणि अलीकडे अगदी छोट्या मोठ्या कारणावरून गुन्हे दाखल करणं आणि त्या संबंधित व्यक्तीला अटक करणं असे जे सत्र सुरू आहे त्याला एक प्रकारे सर्वोच्च न्यायालयाने, कारण या देशातल्या सर्वोच्च संस्थेनेच प्रतिबंध घातलेला असल्यामुळं सगळ्यात महत्वाची गोष्ट काय असेल तर या गैरवापरावरती आता प्रतिबंध येईल, कारण हे सायटेशन असेल. आणि पुन्हा एकदा आपल्या प्रेक्षकाला सांगायला हवं की सर्वोच्च न्यायालय असं म्हणाले की कथा, कविता, नाट्य, चित्रपट यामुळं समाजामध्ये दुही निर्माण होईल किंवा दोन समुदायामध्ये तणाव निर्माण होईल एवढा काही आपल्या प्रजासत्ताकाचा पाया ठिसूळ नाही.
अगदी निश्चित. आणि त्यामुळे वादग्रस्त कवितेच्या प्रकरणामध्ये imran pratapgarhi यांना सुप्रीम कोर्टानं कुठेतरी दिलासा दिलेला आहे असंच म्हणावं लागेल. धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.